Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Jalgaon जिल्ह्यातील देऊळगाव गुजरी या ठिकाणी एका माथेफिरू इस्माने त्याच्या पत्नीला आणि त्याच्या चिमुकलीला तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून दुहेरी हत्याकांड केले असून त्यांना ठार केले असून या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेला असून या व्यक्तीने देखील दुहेरी हत्याकांड केल्यानंतर दुधलगाव या ठिकाणी जाऊन विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर पोलीस ठाणे हद्दीत देऊळगाव गुजरी या ठिकाणी सर्वांना हादरून टाकणारी घटना घडली असून पती पत्नीत काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होता. आरोपी विशाल झणके हा मलकापूर तालुक्यातील दुधलगाव येथील रहिवासी होता. देऊळगाव गुजरी ही त्याची सासूरवाडी असून विशाल झणके हा प्रतिभाच्या वडिलांच्या राहत्या घरी आला होता आणि घरात मृत महिलेचे आई वडील, भाऊ कुणीही नसताना घरात शिरकाव करून पाठीमागच्या खोलीत गेला आणि भांडणाचा कुणालाही आवाज येऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करून माथे फिरू विशालने त्याची पत्नी प्रतिभा झणके आणि मुलगी दिव्या या दोघी मायलेकींचा घरामध्ये तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून निर्घृण दुहेरी हत्याकांड केले आहे. यावेळी ही हत्या करून आरोपीने घरातून पळ काढला. यावेळी प्रतिभा आणि तिची मुलगी या अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बघून कुटुंबियांनी या घटनेसंबंधी पोलिसांना कळवले असता माहिती मिळताच सहाय्यक फौजदार अनिल सुरवाडे, पोलीस कर्मचारी गणी तडवी, प्रवीण चौधरी, विनोद पाटील, तुषार इंगळे, मुकेश पाटील, अरुण पाटील हे पथकासह त्वरित घटनास्थळी दाखल होत जळगाव, पाचोरा, चाळीसगाव आणि फत्तेपूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी धाव घेतली. सोबत फिंगरप्रिंट लॅब पाचारण करण्यात आले होते. त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन बारकाईने लक्ष देऊन पुरावे जमा केले. या प्रकरणाचा जलद गतीने तपास सुरू करत आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले असता या तपासात दुधलगाव येथील मारेकरी विशाल झनके याने मायलेकींची निर्घृण हत्या करून तेथून पळ काढल्याचे निष्पन्न झाले आणि स्वतःच्या राहत्या गावी जाऊन विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या गुन्ह्याची माहिती जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना देण्यात आली आणि रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड करत आहेत, अशी माहिती फत्तेपूर पोलीस ठाणे यांच्यातर्फे देण्यात आली आहे.
प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Jalgaon.